जे आता तुमच्या विरोधात उतरलेले आहेत, म्हणजे खुलेआम तुम्हाला विरोध करतात, राजन तेली असू दे, जे माजी माजी जिल्हाध्यक्ष होते, इकडे विधानसभेचे प्रमुख आहेत, त्यानंतर रवींद्र चव्हाणचा राईट हँड म्हणून ओळखलं जाणारा संदीप गावडे असू दे, त्यानंतर विशाल परब असू दे, ही सगळी मंडळी तुम्हालाच घेरण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न करतात, याकडे आपण कसं पाहता?
नाही बघा, असं आहे की शेवटी आपण कामं करत असताना जेवढे अडथळे पार करू तेवढं आपलं नेतृत्व अधिक प्रगल्भ होत असतं. त्याच्यामुळे दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपण आपली कामगिरी अधिक सजगपणे करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. समजा मी गेळेचा GR काढलाच नसता, कोणाला जमीन वाटता आली असती? शक्यच नव्हतं. GR मी काढला, स्टे मी उठवून घेतला, हे सगळे मी करत असतो. मी एक गोष्ट निश्चितपणे आहे की मी संपर्कामध्ये कमी पडतो, कारण मला स्टेट लेवलला काम असतं. त्याच्यामुळे गैरसमज झालेले असले तर मी स्वतः तिथं भेट देईन आणि सगळे गैरसमज दूर करीन. माझं जीवनाचं एकच उद्दिष्ट आहे की ज्या लोकांमुळे मी घडलो त्यांना समृद्धीचा मार्ग हा मी खुला करून देईन आणि ते मी करून दाखवलेलं आहे. ज्या वेळेला तुम्ही आंबोली, चौकूळ, गेळेचा डेव्हलपमेंट प्लॅन बघाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की येणाऱ्या पर्यटनामध्ये समान हिस्सा हा तिथल्या ग्रामस्थांना मिळणार आहे. आजपर्यंत असं कधी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झालं नाही की ग्रामस्थांना थेट पर्यटनामध्ये काम करायची संधी मिळाली. ही संधी पहिल्यांदा मी माझ्या मतदारसंघामध्ये उपलब्ध करून देतोय आणि हे करत असताना निधीसुद्धा मीच उपलब्ध करून देतोय. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तात्विक मतभेद असू शकतात, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, परंतु व्यक्तिगत स्वार्थासाठी कोणाची तरी बदनामी करणं हे मात्र चुकीचं आहे. कारण माझे संबंध हे 3-3 4-4 पिढ्यांचे राहिलेले आहेत, ते आमच्या कुटुंबांशी राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते प्रेमाचे संबंध कोणालाही समजणार नाही. त्याच्यामध्ये मतदानाचा भाग नसतो. ते जे प्रेम आहे ह्या प्रेमामधून कुठेतरी आपल्याला ऋणी ते ऋण मुक्त होण्याची संधी लाभत असेल तर ते आपण लोकांसाठी केलं पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये कुठे कम्युनिकेशन गॅप असेल ती सुद्धा दूर केली पाहिजे. मी आता पाचवी अधिवेशन संपल्यानंतर ज्याला ग्रामीण भागात जाईन त्याला लोकांना, चौकूळ आंबोलीच्या लोकांना कल्पना आहे याची, परंतु गेळ्याच्या लोकांना सुद्धा मी व्यवस्थित समजावून सांगेन काय काय अडचणी होत्या, त्या अडचणींवर आम्ही कशी मात केली, हे सगळं मी त्यांना समजावून सांगेन.
भाई, आपले अतिशय जवळचे संबंध शिंदे साहेब असतील, पण राज्यात महायुती धर्म पाळला जात असताना सिंधुदुर्गात तुमच्या बाबतीत महायुती धर्म पाळला जात नाही, म्हणजे तुमच्यावर एक प्रकारे महायुतीकडून अन्याय होतोय हे सरळ सरळ इथे इथली जनता किंवा इथले पत्रकार किंवा इथले सामाजिक कार्यकर्ते बघतायत. या घटनेकडे तुम्ही वरिष्ठांचं लक्ष वेधणार आहात का?
लक्ष ऑलरेडी त्यांचं वेधलेलंच आहे, ते त्यांना जे काही करायचं ते करणार वरून, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही.
त्यामुळे ते गप्प झाले.
आपण स्थानिक पातळीवर एकामेकाच्या विरुद्ध बोलून वातावरण का खराब करायचं, ते खराब करण्याची माझी इच्छा नाही. योग्य वेळी वरिष्ठ त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतील आणि शेवटी आमची महायुती आहे. महायुतीने अनेक योजना सर्वसामान्य लोकांसाठी दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये माझी लाडकी बहीण आहे, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती देण्याची योजना आहे, 7 हॉर्स पॉवरच्या खालचं बिल रद्द करण्याची योजना आहे. आमच्या अन्नपूर्णा योजना आहे, ज्याच्यामधून आम्ही 3 सिलेंडर देतो. 1 रुपयामध्ये विमा कवच आम्ही शेतकऱ्यांना देतो. सर्व तऱ्हेच्या पिकांना आम्ही, काजूच्या पिकाला कधीच मदत झालेली नव्हती, ती मदत करून घेण्यामध्ये माझा फार मोठा वाटा होता. त्या जशी काजूची मदत आहे तशी सोयाबीनला आहे, कापूसला आहे, वेगवेगळ्या पिकांना आपण मदत करतोय. दुधाला आपण अनुदान देतोय. त्याच्यामुळे एकंदरीतच महायुतीबद्दल एक चांगलं वातावरण आहे. आणि विशेषतः आपण बघितलं की ज्या गतीने मुख्यमंत्री काम करतात त्याच्यामुळे महाराष्ट्राचं खूप प्रेम हे एकनाथ शिंदे साहेबांवर, देवेंद्र फडणवीसांवर, देवेंद्र फडणवीस साहेबांवर आणि अजितदादांवर आहे. आणि त्याचं तुम्हाला प्रत्यय हे त्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे दिसेल.
भाई, चौकुळमध्ये हा असा एक गाव होता की जो सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकीचा गाव, पण त्या कबुलतदार मोरे आजच्या बैठकीमध्ये दुफळी निर्माण करणारा ठरला. याकडे तुम्ही कसं एकत्रित त्यांना करणार?
मला ह्या सगळ्यांना
कारण चौकुळ हा गाव पूर्ण याच्यात एकी.
या की ज्या वेळेला आंबोली आणि गेळेचा मी GR काढला त्यावेळेला मी चौकूळचा सुद्धा GR काढू शकलो असतो, परंतु चौकूळ हा वेगळ्या स्वरूपाचा गाव आहे, त्याचे प्रश्न वेगळे आहेत, त्याच्यामुळे त्याचा स्वतंत्र GR काढला पाहिजे ही माझी भूमिका राहिलेली आहे. आणि हा स्वतंत्र GR काढत असताना गावामध्ये कुठे एकामेकापासून कोण दूर जात असेल तर त्यांनासुद्धा एकत्र पुढच्या काळामध्ये आणलं जाईल. सगळी माझीच माणसं आहेत आणि याच्यामध्ये राजकारण काहीच नाही, हा घरचा प्रश्न आहे आणि पेल्यातलं वादळ पेल्यात शमेल याची मला खात्री आहे.